नमस्कार, मी प्रमाणित परंपरागत वैद्य श्री दत्तात्रय शामराव कदम, कदम निसर्गोपचार केंद्र. आज गणपती बाप्पांच्या आगमनानिमित्त आपणास लाख लाख शुभेच्छा. आई अंबाबाई, भोलेनाथ, श्री गणेश आपणास सुख, समृद्धी, आनंद, वैभव आणि आरोग्य देवोत. आज गणपती बाप्पांच्या आगमनाने आज खूप आपण आनंदी आहोत आणि या क्षणाला गणपती बाप्पांना जे वाहिलं जातं ती दुर्वा, याला हराटी म्हणतात. प्रत्येक प्रांतामध्ये या दुर्वाला किंवा हराटीला वेगवेगळी नावे असू शकतात. आमच्या इकडे याला दुर्वा किंवा हराटी असं म्हणतात. या बाप्पांना खूप आवडतात. याच्या पाठीमागचं कारण असं आहे की एक कथा प्रसिद्ध आहे की अनलासूर नावाचा एक राक्षस होता आणि तो त्याच्या डोळ्यातून आग ओकली जायची आणि तो खूप लोकांना त्रास द्यायचा. मग ऋषीमुनींनी गणपतीचा धावा केला आणि गणपतीने त्यांच्याशी युद्ध केलं आणि गणपतीने त्यांना गिळलं आणि तो त्याच्यात अग्नी खूप असल्यामुळे तो इतका दाहक होता, इतका दाहक होता की त्याची उष्णता त्याला गिळल्यामुळे बाप्पांची उष्णता एवढी वाढली, एवढी वाढली की ती उष्णता शरीराचा दाहच कमी होईना. मग खूप प्रयत्न केले गेले. मग ऋषींनी सांगितलं की त्यांना दुर्वांची दुर्वांची जुडी वाहा आणि दुर्वा त्यांच्यावर वाहिल्यानंतर त्यांची उष्णता पूर्ण कमी झाली. हे आपल्याला शास्त्रानं या कथामधून वगैरे सांगितलेलं आहे आणि आयुर्वेदानं सुद्धा याच्यामध्ये सांगितलेलं आहे की दुर्वा या शीतल आहे, ते आता दाखवून दिलेलं आहे. मग शीतल म्हणजे काय, आपण याचा वापर कशामध्ये करू शकतो, हे मला तुम्हाला सांगावायचं आहे. आपण हे उष्णतेचे सगळे विकार, कोणतेही उष्णतेचे विकार असले त्याच्यामध्ये ही दुर्वा तुम्ही वाहू म्हणजे ती दुर्वा खाऊ शकता. हे कसं खाण्याची पद्धत मी तुम्हाला सांगतो. दुर्वाचा वापर केला जातो. याच्यामध्ये ताप असेल तर हे वापरू शकता. आतड्यामध्ये उष्णता असेल तरीसुद्धा वापरू शकता. तुम्हाला उष्णता वाढल्यामुळे दातातून रक्त येत असेल त्याच्यासाठी वापरू शकता. तोंड येतं उष्णतेमुळं त्याच्यासाठी वापरू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सध्या होणारा त्रास हा मूळव्याध आणि मूळव्याधीमध्ये रक्त पडणे आणि उष्णता वाढणे या दोन गोष्टी होतात. या थांबण्यासाठी याचा वापर केला जातो. उष्णतेच्या सर्व विकारावर, पायांची रखरख होणे, धगधग होणे, डोळ्यांची आग होणे, या सर्व गोष्टीवर तुम्ही ह्या दुर्वांचा रस पिऊ शकता. आता हा रस घ्यायचा कसा, तर याचा उपयोग विधी सांगतो तुम्हाला. या दुर्वा एक मूठभर घ्या आणि त्या जमिनीतून उपडा, त्या स्वच्छ धुवा, मुळासहित घ्या, त्याचा परिणाम छान होईल. त्या स्वच्छ धुवा आणि मिक्सरमध्ये घाला आणि त्याच्यामध्ये एक वाटी पाणी ओता आणि एक वाटी पाणी ओतल्यानंतर ते क्रश करा. मिक्सरला ग्राइंड केल्यानंतर ते फडक्यामध्ये पिळून घ्या आणि त्याचा जो रस येतो तो रस अनुशापोटी एक वाटी सलग जर तुम्ही 8 दिवस पिलात तर कोणत्याही प्रकारची उष्णता पूर्णपणे नष्ट होऊ शकते आणि होते. हेच आपणास सांगणं आहे. नमस्कार.